नमस्कार, गुड मॉर्निंग टू ऑल आणि हॅपी न्यू इयर पुन्हा एकदा. तर आज 2 जानेवारी आहे. काल 1 तारखेला शिवमचा बर्थडे होता आणि आज 2 तारखेला माझ्या मोठ्या भावाच्या मुलीचा म्हणजे श्रीनिकाचा बर्थडे आहे. तर त्याच्यासाठी आज तयारी चालू आहे आणि संध्याकाळी आहे फंक्शन, तर आम्हाला जायचं आहे. आणि हे पहा, मी ना या 2 साड्या घेतल्या होत्या ऑर्गेन्झा पॅटर्नच्या. ही पिंक कलरची साडी मी प्रियाताईंसाठी घेतली होती, कारण त्यांची पण 1 जानेवारीला ॲनिव्हर्सरी असते, तर त्यांच्यासाठी घेतली होती. आणि मी ही स्काय ब्ल्यू कलरची साडी घेतली होती आणि त्याच्यावरती मी असं ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. पहा, आता आज दिवसभर बाकी काही शूट करता येणार नाही, कारण खूप गडबड आहे पाठीमागे. त्यानंतर मग संध्याकाळी फंक्शन आहे, तर भेटूयात संध्याकाळीच. चला मग.
चला, आज आहे आमच्या श्रीनिकाचा बर्थडे, म्हणजे माझ्या भावाच्या मुलीचा बर्थडे आणि आम्ही सगळे निघालेलो आहोत. हॉटेलमध्ये बर्थडे आहे, त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत कार्यक्रमाच्या ठिकाणी. चला भेटूया तिथे जाऊन.
हा आहे कार्यक्रमाचा वेन्यू आणि बघा किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. अगदी मनमोहक असं डेकोरेशन वाटते. आणि बघा शिवम त्याच्या मामासोबत आहे. हा आमचा महेश, याची ओळख तर तुम्हाला सर्वांना अगोदरच झालेली आहे. तर चला डेकोरेशन पाहू आपण कसं झाले जवळून जाऊन. खूप छान असं डेकोरेशन वाटतंय.
हा आहे शिवचा मोठा मामा, याची ओळख करून द्यायची राहिली होती, कारण हा पहिल्यांदाच बघा ब्लॉग मध्ये आलेला आहे. शिवचा मोठा मामा सचिन मामा, हा PS आहे बरं का. हाय कर ना.
Listen up, it's time. Let's एक साथ celebrate large. Lit है हर street.
Happy birthday.
आतुकड बघते का पण? आतुकड बघ की.
कोण आहे बाबा, कोण आहे रे? इशू.
ए, तिच्या डोळ्यावर गेली. समोर इकडे पाहिजे. इकडे पाहिजे समोर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
कापू का केक? हा, इकडे पाहिजे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Shreenika.
तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात, छान व्हिडिओ बनवतात तुम्ही. आम्ही बोल.
My name is Atharva. He is my Atya.
Okay, तू आमचे व्हिडिओ पाहतो ना? आवडतात ना? आवडतात ना? हो. Okay, thank you. बघा आता चाललेले आहेत जेवण, लास्ट, सगळ्यात लास्ट बसलेले आहेत, कारण कार्यक्रमाचे होस्ट आहेत ते, त्यामुळे सगळ्यात लास्ट यांनाच बसावं लागलं. सगळ्यांचे जेवण वगैरे झालेलं आहे आणि सगळे आता गेलेले आहेत, आता यांचं जेवण राहिले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Bye बाय करा इशू.
नक्की येऊ एकदा. बाय बाय करा बाय.
आता आत्याला तर बोलवायचंच नाही म्हणा पनवेलला. आत्याला नाही बोलवायचं आता, फक्त आमच्या मावशीला बोलवायचं.
हा ना,
आता म्हटलं तुम्हाला नाही बोलवायचं आता, फक्त आमच्या.
बाय.
चला okay, good night.
हा चला, good night, good night.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy To you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.